अपंगांना शासकीय अपंग निधी उत्पन्नातील 5% अपंग निधी हा शासन परिपत्रकानुसार अपंगाचे बँक खातेवर वर्ग करावा असा आदेश असताना आपल्या ग्रामपंचायत कडा यांनी निधीचे वाटप आघाप केलेले नाही, तरी माननीय ग्राम विकास अधिकारी साहेब यांना नम्र विनंती की आपण दिनांक 15 सप्टेंबर 2024 पर्यंत जर अपंगाचा 5% निधीचे वाटप केले नाही तर ग्रामपंचायत कार्यालय समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, यांची दखल घ्यावी, असे निवेदन ग्रामसेवक मुळीक साहेब यांना निवेदन देण्यात आले. ग्रामसेवक मुळीक साहेब म्हणाले की 17 तारखेपर्यंत अपंगाचा बँक खातेवर निधी वाटप करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य व माजी उपसरपंच बाळासाहेब कर्डिले, सुनील सुपेकर कडा शहर अध्यक्ष प्रहार संघटनेचे, दत्तात्रेय खिल्लारे उपाध्यक्ष, वायरमण काळे सचिव, तात्यासाहेब राऊत, राम सोनवळे सदस्य, कानिफ विधाते, संजय कुसळकर, भीमराव घोडके, अबुजर शेख, मोमीन पठाण, बशीर जिशान शेख, अलतमस शेख, दादू कदम, वैभव क्षीरसागर.